बारामतीमध्ये.
त्यांचा मोठा व्यवसाय आहे, मोठी उलाढाल त्यांची खऱ्या अर्थाने आहे. ते मनापासून गेलेत का मारून मुटकून त्यांना तिथं घेऊन गेलेलं आहे हे खऱ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. पण ते तिथं गेले असले तरी मला विश्वास आहे की तिथे असणारी जनता आणि कार्यकर्ते हे आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे सुप्रियाताईंना जेवढी लीड गेल्या वेळेस इंदापूरमधून मिळाली होती त्यापेक्षा 5-10 हजाराली लीड वाढलेली आपल्या सर्वांना बघायलाच मिळेल. आणि सुप्रियाताई 3 लाख लीडली या मतदारसंघामधून परत एकदा खासदार होतील असा विश्वास लोकांमध्ये गेल्यानंतर आम्हा सगळ्यांना वाटतो.
प्रदीप गारटकर असं म्हणतायत की थेट तुमच्या शिक्षणावर ते बोलले की बारामतीत शिक्षण चांगलं नव्हतं म्हणूनच रोहित पवारांना थेट परदेशात पाठवलं.
जेव्हा अर्धवट माहितीवर काही नेते बोलतात तेव्हा अशी परिस्थिती येत असते. त्यांना काय माहिती मी कुठे शिकलोय, काय शिकलोय. अजितदादांनी सांगितलं होतं रोहित पवारने काहीच संघर्ष केला नाही. त्या काळामध्ये माझ्या कंपनीची काय परिस्थिती होती, आर्थिक परिस्थिती माझ्या घराची काय होती, त्याच्यामुळे मला बाहेर जाऊन शिकता आलं नाही. त्यामुळे मी भारताच्या बाहेर शिकलेलो नाही. मी फक्त ग्रॅज्युएट आहे. पोस्ट ग्रॅज्युएट मी होऊ शकलो नसलो तरी लोकात राहून माझे अधिकारी असतील, परिचयाचे सर्व पदाधिकारी असतील, त्या लोकांकडनं व्यवसायामध्ये खूप काही मी शिकलेलो आहे. मी अनुभवातून शिकलेला एक कार्यकर्ता आहे. मी ऑब्झर्वेशन करून ओळखीतून ज्या ज्या काही मोठ्या लोकांना मला संवाद साधला आता त्यातून मी शिकलेलो आहे. त्यामुळे गारटकर साहेब कदाचित आत्ताच झोपेतून उठलेले आहेत, त्यामुळे त्यांना या बाबतीत काही माहीत नाही. पण जाऊ द्या, त्यांच्याबद्दल बोलून मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही.
नाही, ते आता असंही बोलले की 40 वर्षात बारामतीचा विकास झालेला आहे, यापूर्वी कधी असा विकास झाला नव्हता
एकनाथ खडसे आता भाजपमध्ये
पवार साहेबांनी शाळा आणली नाही बारामतीत असं देखील ते म्हणाले.
बारामतीचा.
कोण म्हणलं असं?
गारटकर, जिल्हाध्यक्ष ajitpawar.
असे हास्यास्पद आणि लहान मुलांसारखे वक्तव्य जे नेते करतात त्यांच्याबद्दल कशाला आपण बोललं पाहिजे? ज्यांना खऱ्या अर्थाने काहीच कळत नाही, नाहीतर त्यांना काय कुठं बोलायचं, कसं बोलायचं हे सुद्धा कळत नसेल तर त्यांच्याबद्दल खूप काय आपण बोलून वेळ घालू नये असं माझं तरी मत आहे.
एकनाथ खडसे आता भाजपमध्ये जाणार आहेत, घरवापसी होणार आहे. असं काय झालं पक्षामध्ये की त्यांना पुन्हा तिकडे जावं लागतं? आणि दुसरं म्हणजे अजितदादा असं म्हणतात की बऱ्याच दिवसांपासून त्यांच्या पक्षामध्ये घालमेल सुरू होती.
मी खडसे साहेबांबद्दल खूप काय बोलणार नाही, पण एवढंच तुम्हाला सांगेल, त्यांच्या अडचणी खूप होत्या. कारण शेवटी भाजप काय तसं सोपं नाही. या ज्या काही यंत्रणा आहेत केंद्रातल्या, त्या यंत्रणेच्या माध्यमातून खोट्या फाईल निर्माण करणं आणि मग अडचणीत आणणं. खडसे साहेबांची आरोग्याची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे.
अशा परिस्थितीमध्ये राजकीय द्वेषातून खोट्या फाईल निर्माण करून त्यांना जर जेलमध्ये टाकलं आणि मग तिथं जाऊन त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला तर हा परवडणारा नव्हता, म्हणून कदाचित त्यांनी त्या अनुषंगाने विचार केला असावा. पण ते लोकांमधले नेते आहेत आणि खऱ्या अर्थाने भाजपली जर आपण बघितलं, फुंडकर साहेबांचे ओबीसी नेते होते, त्यांची ताकद कमी केली, तसंच खडसे साहेबांची ताकद कमी केलेली आपण सर्वांनी बघितली, मुंडे साहेबांची ताकद कमी केलेली बघितलेली आहे. त्यामुळे खडसे साहेबांबद्दल व्यक्तिगत मी काय बोलणार नाही, पण त्याच्या मागे दबाव तंत्राचं षडयंत्र आहे एवढंच इथं मी सांगेन.
ज्या खडसेंना बाहेर काढलं गेलं, बाहेर त्याच खडसेंना आत घ्यावं लागतं, नेमकं काय भाजप कुठल्या लेवल?
तुम्ही ब्लॅकमेलिंगबद्दल बोललात, अजितदादांपासून त्यांच्याबरोबर गेलेले सर्व 9-10 जे मोठे नेते आहेत ज्यांना आता पदं मिळालेले आहेत त्यांना सुद्धा ब्लॅकमेलच करण्यात आलं होतं, त्यांना तिथं भीती दाखवण्यात आली होती, त्यांच्या फाईल काढल्या गेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा या अनुषंगाने ते सर्वजण भाजपमध्ये गेलेले आहेत, ते भाजप बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे खडसे साहेबांच्या बद्दल सुद्धा खोट्या पद्धतीचं ब्लॅकमेल तिथं केलं असावं आणि तिथं खोटी फाईल पुढे आणून उगाचच जसं केजरीवालांना जेलमध्ये टाकलं तसं जर खडसेंना जेलमध्ये टाकलं असतं तर त्यांची आरोग्याची परिस्थिती अजून खालावली असती. त्या भीतीपोटी त्या काळजीपोटी त्यांनी तो निर्णय घेण्याचा विचार केला असावा असं वाटतं.
त्याच्यात दुसरा एक अँगल समोर येतोय की तावडेंनी सगळी मध्यस्थी केली, मग राज्यातल्या भाजपमध्ये भविष्यात काही बदल होऊ शकतात, सगळे फडणवीस विरोधक पुन्हा पक्षात सक्रिय होऊन तुम्हाला काय पुढे काय दिसतं?
जयंत पाटील साहेबांबद्दल जे फडणवीस साहेबांनी काल परवा वक्तव्य केलं ते वक्तव्य बघता आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की फडणवीस साहेब आता कुठेतरी डेस्परेट झालेले आहेत. त्यांना सुद्धा कुठं ना कुठेतरी अंदाज येतोय की तावडे साहेबांकडे बऱ्यापैकी महाराष्ट्राचे निर्णायक लेवलचे अधिकार हे आलेले दिसत आहेत आणि फडणवीस साहेबांचं महत्त्व कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कमी होईल या भीतीपोटी ते कुठल्याही लेवलला जाऊन काही प्रकारचे वक्तव्य तिथं करत आहेत. त्यामुळे ज्या व्यक्तीला तुम्ही तिकीट नाकारलं म्हणजे तावडे साहेब, त्या व्यक्तीच्या हातामध्येच एवढे मोठे अधिकार आता यायला लागलेले आहेत की त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे नेते आहेत ते सुद्धा कुठेतरी घाबरलेले आहेत. आणि जे देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाजपमध्ये, राज्यातल्या भाजपमध्ये जे फॉलोअर्स होते, नेते त्यांच्या पाठीपाठीमागे फिरायचे, ते आता तिथं न फिरता दिल्ली वाऱ्या जास्त करत आहेत, हे सुद्धा आता आपल्याला कुठेतरी बघायला मिळतं.
तुम्ही जो खेकडा दाखवला होता पत्रकार परिषदेमध्ये, त्यानंतर पेटा या संस्थेने तुम्हाला नोटीस पाठवली आहे, नेमकं त्या काय त्यामध्ये म्हटलंय, तुम्ही कशा पद्धतीने त्याला उत्तर देणार?
अजून नोटीस माझ्यापर्यंत आलेली नाही. मी काही वकिलांना ती नोटीसबद्दल सांगितलेलं आहे, नोटीस आल्यानंतर त्याच्यावर योग्य असं उत्तर देईल. पण खेकडा मी आणला कुठून होता, तर एका अशा हॉटेलमधून आणला होता की जो मी त्यावेळेस आणला नसता, तासाभरात कुणी तो खेकडा खाल्ला असता.
आणि मग तो खेकडा तिथं आपल्या सगळ्यांना दाखवल्यानंतर नंतर त्याला ज्या दोरींनी बांधली होती ती दोरी आम्ही कापली आणि तो आता नदीत सोडला. आता फक्त विषय एवढाच आहे की नदीमध्ये आता आम्हाला शोधावं लागते की तोच खेकडा होता का, म्हणजे उद्या जाऊन तो खेकडा आम्हाला मिळाला तर त्या खेकड्याला जर बोलता येत असेल तर त्याची एक वेगळी पत्रकार परिषद आम्ही घेऊ. विषय एवढा आहे, खेकड्याबद्दल तुम्ही एवढी चर्चा करता, पण जो काय खेकडा या महाराष्ट्राच्या तिजोरीला पोखारतोय, 5-5 6-6 हजार कोटीचा तिथं कुठे ते घोटाळा करतोय, त्याच्याबद्दल बरं कोणाला काय बोलता येत नाही. आणि भाजपने सुद्धा त्या बाबतीत तक्रार केली, पेटा ठीक आहे, त्यांचं ते कार्य आहे, पण जो खायला जाणार होता खेकडा तो आम्ही नदीत सोडलेला आहे. पण तो खेकडा शोधण्याचं काम आमचे काही कार्यकर्ते करत आहेत, तोच सापडेल तेव्हा त्या खेकड्याच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन लोकांपर्यंत मी सुखरूप आहे असं तो खेकडा कदाचित येत्या काळामध्ये सांगेल असं वाटतं. पण जो भ्रष्टाचार करणारा खेकडा आहे त्याच्या नांग्या ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तिसरी फाईल कधी उघडणार?
लवकरच आता काही मी जसं आव्हान केलं होतं सामान्य नागरिकांना, काही नागरिक पुढे आलेले आहेत, ते म्हणतात आम्ही आता कोर्टात जाणार आहोत, त्यामुळे कोर्टाच्या बद्दलची प्रक्रिया आता आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्याचबरोबर आत्ताच आम्ही एक ट्विट केलेली आहे, 290 कोटी रुपये त्या सुमित एंटरप्राइजेसनी सरकारला मागितलेले आहेत. अधिकारी पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्या सुमित एंटरप्राइजेसला पैसे द्यायला नकार देत आहेत, पण जो मोठा खेकडा तिथं बसलेला आहे मंत्रिपदावर तो जरा प्रेशराईज करतो की पैसे द्या, इलेक्शनचा काळ आहे, का इलेक्शनचं या पैशाचं रिलेशन आहे मला माहीत नाही, पण मला विश्वास आहे की अधिकारी ते पैसे देऊन देणार नाही. त्यांनी जर पैसे दिले, ज्या पद्धतीने मंत्री अडचणीत येणार आहे तसेच अधिकारी सुद्धा येत्या काळामध्ये अडचणीत येऊ शकतात, त्याची खबरदारी सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी विनंती इथं मी करतो.
ते अजून पण समोर आले नाही. तुम्ही 5 दिवसांचं आव्हान दिलं होतं त्यांना, ते अजूनही काय बोललेले नाही.
कसे येणार? ज्या ज्या काही फाईल मी काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे कोणी अडकलेले आहेत, नाहीतर ज्याच्यात कुणी कुणी मलिदा खाल्लेला आहे ते कुणीही समोर येणार नाही. आम्ही अजूनही तयार आहोत, दुधाच्या घोटाळ्याच्या बाबतीतल्या लोकांबद्दल चर्चा करायला तयार आहोत. तसंच SC समाजाच्या मुला मुलींच्या अन्नाच्या घोटाळ्याबद्दल तुम्ही 300 कोटी खाल्ले त्याच्याबद्दल आम्ही तयार आहोत. आणि त्याच्याचबरोबर हा जो 5-5.5 हजार कोटीचा घोटाळा तानाजी सावंत यांच्या विभागाने केलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही चर्चा करायला तयार आहोत. आमच्यात ती हिंमत आहे, आमच्यावर कारवाई सुरू आहे ती सुद्धा आमच्यात हिंमत आहे, त्यांच्यात ती हिंमत आहे की हे आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल.
हा घोटाळा फक्त तानाजी सावंत परत मर्यादित आहे की आणखीन कोणी आहेत, कुठल्या मंत्र्याचा, मोठ्या मंत्र्याचा मुलगा वगैरे वगैरे?
एकदा तानाजी सावंत साहेब समोर आल्यानंतर चर्चेतून बरीच नावं तिथं पुढे येऊ शकतात आणि शेवटी अडकणारे तानाजी सावंतच, आणि त्यांना अडकायचं नसेल तर काय माहिती ते उद्या जाऊन कोणाकोणाची नावं घेतील.
काल हसन मुश्रीफ असं